नगरमधल्या एका साध्या खेड्यातला मुलगा नंतर परदेशात जाऊन शिक्षण वगैरे घेतो आणि आपल्यामध्ये जे गुण वगैरे आहे त्याचा उपयोग आपल्या भारतातील खेडेगावातील मुलांना एक्सपोजर मिळण्यासाठी व्हावा त्यासाठी हा निर्णय घेतो.
नगर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा खेडेगावापासून स्पेन आणि ऑस्ट्रेलियाच्या मोठ्या शहरापर्यंत माझा प्रवास राहिलेला आहे. आपण सायन्स शिकतो, त्याचं टेक्नॉलॉजीमध्ये जे रूपांतर व्हायला पाहिजे ते आपल्याकडच्या लोकांना किंवा आपल्या उपलब्ध रिसोर्सेसमध्ये ते शक्य होत नाही. आणि त्यामुळं आपण अभिमानाने असं सांगतो की नासामध्ये 36% भारतीय आहेत, परंतु त्यांना तिथं संधी मिळालेली आहे त्या सायन्सचं रूपांतर टेक्नॉलॉजीमध्ये करण्यात आणि त्या टेक्नॉलॉजीचं रूपांतर दैनंदिन ॲप्लिकेशनमध्ये करण्यात. विद्यार्थ्यासाठी एक संपूर्ण Ecosystem तयार करण्याचा आमचा प्रयत्न आहे.